पाहिजे. कुर्टीच्या गावामध्ये काल मामाचा उत्सव झाला, तिथली लोक काय समजदार, काय आनंदी लोक, काय चांगली लोक होती. का हे सांगा मोकार कालवा, हे सांगा काय माय हो. ठीक आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, पडिय देव भाव पूर्वी वासना, अंती ते आपणा फाशी न्यावे. प्रस्तुत प्रसंग प्राप्त प्रसंग जगाचा मालक ब्रह्मनायक आत्मपूर्णिवासी श्रीमंत बाळूमामा आज शुभमुहूर्तावरती 3 दिवसापूर्वी माझ्या देवाचा मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन जगाचा मायबाप तुमच्या या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये आला. तुम्ही इतके भाग्यवान, इतके भाग्यवान आहात. आणि देव तर तुमच्या इथं आलाच आला, पण पंढरीच्या पांडुरंगाच्या कुशीमध्ये राहणारे तुम्ही लोक इतके भाग्यवान आहे. आणि आज पंढरीच्या पांडुरंगाची एकादशी या ठिकाणी संपन्न होते आणि या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये माझा देव मुक्या साधू संतांना घेऊन आला. आज मामाच्या चरणावरती अर्पण करण्यासाठी घेतलेला अभंग जगतमान्य संत, देवमान्य संत, संत मान्य संत, ज्ञान भक्ती वैराग्याची झाडाला जीवनाला लावली, इंद्रायणीचं निर्माल्य जीवनामध्ये भाल करून घेतला, पावलं घराच्या बाहेर पडली, डोंगर दऱ्यावरती टाळ चिपळ्याचा नाद घुमला. अरे देवूच्या डोंगर दऱ्यावरती टाळ चिपळ्याचा नाद घुमत होता, पण पंढरीचा पांडुरंग रावळामध्ये नाचत होता. अरे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असा भक्ती रसाचा डाव रंगला, पंढरीच्या पांडुरंगाला खेळ गडी इंद्रायणीच्या तटावरती भेटला. ते देव निवासी तुमच्या आमच्या सकळांच्या हृदयाच्या अधिष्ठान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गुरु परंपरेतील अभंगाच्या सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगाकडे प्रवृत्त होण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणं अत्यंत गरजेचं आहे. आज जगाचा मालक येऊन 3 दिवस झाले. आज एकादश पंढरीच्या पण महाग एकादश, सगळ्यात मोठी वारी आजची. आणि देव तुमच्या हिता आला. खऱ्या अर्थाने भाग्यवान तुम्ही लोक आहात. तुम्हा सर्वांच्या चरणावरती मायबाप अंतकरणपूर्वक धन्यवाद. तुम्हाला साष्टांग दंडवत आहे. त्याचबरोबर ही मामाची लाडकी लेकरं, ही सगळे मेंढके बंधू दादांनो, तुम्हाला माझा साष्टांग दंडवत आहे रे. लाख मोलाची सेवा तुम्ही सर्व करत असता. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस असू द्या, काय बी असू द्या, पण मामाच्या बकऱ्याच्या सेवेमध्ये कुचराईपणा तुम्ही करत नाही. म्हणून मामाची सगळ्यात लाडकी तुम्ही लेकर आहात. माझ्या देवाला काही बी आवडत नाही. अरे तुम्ही किती धनवान आहात, तुम्ही किती श्रीमंत आहात, तुम्ही किती मोठे आहात, ह्याच्याशी माझ्या देवाला घेणं देणं नाही हो. तुमची सेवा कशी ना, ह्याच्याशी माझ्या मामाला घेणं देणं आहे. तुमची लाख मोलाची सेवा असते आणि त्या सेवेच्या जोरावरती हा देव आहे ना, हा देव हा इतका जबरदस्त देव आहे, हा जगावेगळा देव आहे. याने सक्की सोडली नाही, पण तुमच्यावरती इतका मेंढक्यांनो जीव आहे, इतका जीव आहे, स्वतःच्या ताटातला घास दादांनो तुम्हाला माझा मामा देत असतो.
त्या सर्व मेंढके बंधूंच्या चरणावरती नतमस्तक आहे. संत श्री सद्गुरु बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर पालखी क्रमांक 11 11चे कारभारी सांगोलकर मामा, उपकारभारी धनाजी मामा मदने ह्या जगाच्या मालकाचा कारभार सांभाळतात. अधिकार मोठा आहे, अधिकार मोठा आहे. अरे अजून पोरं मोठी झाली, घरामध्ये टोणगी झाली, पण बापाने कारभार हातामध्ये दिला नाही. वस्तुस्थिती आहे समाजाची. पण हा जगावेगळा देव आहे. ह्या जगावेगळ्या देवानं 11 नंबर पालखीचा कारभार पण त्या दोन्ही कारभाऱ्यांच्या हातामध्ये दिलं. नातं तेवढं घट्ट आहे, नातं तेवढं घट्ट आहे. म्हणून आज ह्या सांगोलकर मामांच्या हातामध्ये, मधने मामांच्या हातामध्ये माझ्या मामानं 11 नंबर पालखीचा कारभार दिला. बरं, अधिकार किती मोठा आहे एक नीट लक्षात घ्या. माझ्या मामानं स्वतःच्या कारभाराचा कारभार पण सख्याच्या हातामध्ये दिला नाही. का मेंढके बंधू कुठल्या पालखीचा कारभारी कोण? आरभावे नावाचं कोण आहे का? आहे का कोण?
नाही.
कोलेकर मामा आहे का कोण? पप्पू दादा कोण आहे का? आरभावे नावाचा कारभारी कुणी बी नाही, पण 11 नंबर पालखीमध्ये कारभारी सांगोलकर मामा मधने मामा कारभारी आहे. जगाच्या बापाशी असलेलं नातं आहे. आणि म्हणून एवढा भव्य दिव्य कारभार त्या मामाने त्यांच्या हातामध्ये दिला. त्या दोन्ही कारभाराच्या चरणावरती नतमस्तक होतो माय बाप. त्याचबरोबर आचार्य मामा असतील, पुजारी दादा असतील, सर्व सेवेकरी आहे, त्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक आहे. आमचे मित्र पप्पू दादा फोन नाही झाला पण आवर्जून आले. पप्पू दादाला अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. आमचे शांतीलाल कोळेकर मामा दरवेळेस तुम्हाला बोलावणं राहून जातं बरं का. मामांच्याही चरणावरती नतमस्तक आहे. सुंदर असा त्यांचा युट्यूब चॅनल आहे. हा सगळा कार्यक्रम तुम्हाला युट्यूबला चॅनल शांतीलाल कोळेकर या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. झाली ना जाहिरात? त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. मला सुंदर अशी साथ देणार आमचे हरिभक्त पारायण सचिन महाराज सुतार, हरिभक्त पारायण कदम महाराज, दोन्ही गायनाचार्याच्या चरणावरती नतमस्तक आहे. आमचे युवा मृदुंग म्हणे महेश महाराज ढोबळे त्यांच्याही चरणावरती नतमस्तक आहे.
मेंबरी थोडी मोकळी करा ही.
आमचे मधुकर माळी मामा आले, त्यांनाही अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे.
मेंबरी थोडी मोकळी करा, मेंबरी थोडी, मेंबरी थोडी मोकळी करा त्याची.
बरीचशीच मंडळी परिचय आहेत, सर्वांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद होतो. सिस्टीम वाले दादा कशी का असाना पण जोरात सिस्टीम आहे. हात बांधून बसलाय ना, ह्यातच लय मोठेपण आहे.
नाही नाही.
एकदा टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. कशासाठी माहितीये का? एक तर थोडासा त्रास होतोयच होतोय, त्याच्यामध्ये काय माहित नसलं तरी उगाच बोट घालायचे, खालीवर खालीवर करत राहायचं, ह्याने आमचा बोंगे होऊन जातो, दुसरं काही तवा. म्हणून तुम्हाला धन्यवाद आहे. आता आरतीची वेळ झालेली आहे. कारभारी आरती झाल्यावर आमचं सुरू केलं तर चालेल का? बस कारभाऱ्याची परवानगी भेटली. हा, मला सांगा सगळ्यात लांब कोणाला जायचे? हातवर करा. सगळ्यात लांब जायचे त्यांनी हातवर करा.
सगळ्यात लांब जायचंय, बारामतीपेक्षा लांब जायचंय का दादा? हात वर करा. हा हा इकडे माईनो ताईनो, कुणाला लांब जायचंय सगळ्यात? बारामतीपेक्षा लांब नाही जायचं कुणाला? मग 12 वाजले तर काय अडचण आहे का तुम्हाला? हा नक्की कोंबड्या डालायच्या राहिल्यात का? डालून या माघारी, काळजी नाही. हा, कोणाची बकरी राहिल्या डालायची, धारा राहिल्यात का? सगळं उरकून माघारी आम्ही थांबतो. आरती झाली की मामाचं चरित्र सुरू होईल. जगाच्या मालकाने ह्या मायबापानं ह्या भूतलावरती अवतार घेऊन जगाचं कल्याण करायला माझा देव निघाला. अभंगाचा भावार्थ अगदी थोडक्यामध्ये बघूया, मामाच्या चरित्राकडे प्रवृत्त होऊया. निवद आणाय गेलेत, निवदाला कुणी आडवं जायचं नाही. हे बघा, इथले साधे नियम आहेत. उदाला कुणी आडवं जायचं नाही. ऊद घालायचं सुरू झालं की आपलं तिकडच लांब थांबायचं. उगाच पटकन आडवं येऊ नये आणि बकऱ्याकडे जाऊ नये. निवद काढला जातोय ना, त्या निवदाला कुणी आडवं जाऊ नये. जर सांगितलं मेंढक्यांच्या पंक्तीला बसू नये तर दादांना बसू नये. अरे आयुष्यभर जीवनाची घाईच चालली हो. शांतता आहे का जीवनामध्ये? शांतता हा आहे का जीवनात? अजिबात नाही. मग का मोकार घाई करायची? मेंढक्यांच्या पंक्तीला नाही बसायचं ना, नाही बसायचं ना. मेंढक्यांच्या बदलूशन घ्यायचं नाही तर नाही घ्यायचं. बरं लईच जर हा होस आहे ना, या सव्वा महिना, 2 महिने, 6 महिने, वर्ष बकरी राखायला काही अडचण नाही. ठीक आहे, नियम पाळा, इथले गोष्टीचे नियम पाळा. एक सांगू का महिनो, तुम्हाला माझा हात जोडून विनंती आहे, प्रसाद घेतला आणि काही काही दर्शन घेण्यापेक्षा ना मामाच्या स्वयंपाकाची भांडी घासा, माझा देव तिथं येऊन आशीर्वाद देईल तुम्हाला. देव एवढा मोठा, देव एवढा दयाळू आहे. दादा, पहिल्या पंक्तीला बसून हातावर पाणी पडून घर घातण्यापेक्षा ना हे मेंढक्याच्या पंक्तीला वाढा. हे बसलेत ना माय माऊली बसले, आमचे दादा बसले ना, ह्यांच्या पंक्तीला वाढा. अरे कुठल्या पंक्तीला पांडुरंग बसेल, कुठल्या पंक्तीला माझा देव बसेल, आणि तुम्ही वाढलेला प्रसाद त्याच्या मुखामध्ये जाईल. ठीक आहे, ती सेवा करा. त्या सेवेचा पगार माझा देव दिल्याशिवाय राहणार नाही. पगार बुडवणारा माझा देव माझी बाळूमामा नाही. जय जय बाळूमामा. बरोबर.